नमस्कार मंडळी, झी मराठीवर अलीकडेच पारू ही मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. या मालिकेतून अवखळ आणि निरागस पारूची कहाणी प्रेक्षकांना पाहावयास मिळत आहे. मालिकेतील पारूची भूमिका अभिनेत्री शरयू सोनवणे हिने एकदम छान वठवली आहे. तर मालिकेत मुख्य नायक आदित्य म्हणजेच प्रसाद जवादे याने चोख वठवली आहे. प्रसाद जवादे हा बिग बॉस चारमध्ये देखील स्पर्धक म्हणून होता. प्रसादचा जन्म पुणे येथे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाला होता. तर मंडळी, आदित्य म्हणजेच प्रसाद जवादे यांची पत्नी नेमकी कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसाद जवादे यांच्या पत्नीचे नाव अमृता देशमुख आहे. अमृता देशमुख देखील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. दोन हजार तेवीसमध्ये दोघांनी लग्नगाठ बांधली. त्यांचं लव्ह मॅरेज आहे. प्रसाद आणि अमृता यांची पहिली भेट बिग बॉसमध्येच झाली होती. प्रसादने माझी या प्रियेला प्रीत कळेना, असे हे कन्यादान, कुलस्वामिनी इत्यादी अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. तसेच काव्यांजली या मालिकेतून प्रीतम ही त्यांची भूमिका प्रचंड गाजली आणि तो घराघरात जाऊन पोहोचला. सध्या पारू या मालिकेत तो आदित्य हे पात्र साकारताना दिसत आहे. तर मंडळी, तुम्हाला प्रसाद आणि अमृताची जोडी आवडते का? तसेच पारू ही मालिका तुम्हाला आवडते का? आणि त्या मालिकेतील कुठले पात्र जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.